तर Aditya Thackeray यांच्या बालेकिल्ल्यात Shrikant Shinde यांचा आढावा असणार आहे. Aditya Thackeray यांच्या वरळी मतदारसंघामध्ये Shrikant Shinde आढावा घेणार आहेत. Shrikant Shinde इथल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. सध्या Shrikant Shinde यांचा राज्यभर दौरा सुरू आहे. राज्यभरात त्यांची जनसंवाद यात्रा सुरू आहे. जनसंवादच्या माध्यमातून ते संवाद साधतायत. तर Aditya Thackeray यांच्या वरळी मतदारसंघात सुद्धा Shrikant Shinde इथल्या कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यासोबत संवाद साधणार आहेत.
वर्षामध्ये रेकॉर्डतोड निर्णय घेण्याचं काम माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सरकारने केलं. आणि घरांचा विषय, यांच्या हाकेच्या अंतरावरती घरं आहेत, जे लोक जे आहेत ते ट्रान्झिट कॅम्पमध्ये 14-14 वर्ष राहत आहेत, यांच्याकडे बघण्यासाठी यांच्याकडे वेळ नव्हता. पण हा घरांचा विषय, मुंबईकरांना पुन्हा आपल्या हक्काचं घर स्वप्नपूर्ती, त्यांची मुंबईकरांच्या हक्काच्या घराची स्वप्नपूर्ती हे करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदय करतायत. आणि हे सगळं पाहून जे आहे ते मला वाटतं जो शिवसेनेचा मतदार आहे हा आमच्या मागे उभा राहील.